नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं लाल भोपळ्याचं सूप कसं बनवायचं ते दाखवणार आहे. इथे मी पाव किलो घेतला आहे लाल भोपळा आणि फ्रेश घ्यायचा नेहमी, याला डांगर भोपळासुद्धा म्हणतात. आणि याच्या बिया आहेत ना त्या पहिल्यांदा काढून घ्यायच्या आहेत, त्याच्यानंतर साल पूर्ण काढून घ्यायची आहे आणि याचे छोटे छोटे पीस कापून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पहिली साल काढून घ्यायची. हे बघा, साल पूर्ण काढून झालेली आहे आणि आता छोटे पीस कापून घेऊया. आपला भोपळा चांगला कापून झाला आहे. आणि इथे एक मीडियम साईजचा कांदा आणि 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि लसूण पण बारीक कापून घ्यायचा आहे आणि कांदा पण आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण कापून झाला आहे. आणि इथे 1 चमचा घ्यायचा आहे बटर आणि टोप थोडासा तापल्याबरोबर लगेच बटर टाकायचं आहे. जास्त टोप तापला तर बटर करपून जातं. आणि एकच तेजपत्ता घ्यायचा आहे, अर्धा चमचा घ्यायचा आहे जिरं आणि कापलेला कांदा आणि लसूण याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि फक्त 1 मिनटं परतून घ्यायचं आहे, जास्त लाल होऊन द्यायचं नाही आहे. कांदा लसूण आपला परतून झाला आहे आणि याच्यामध्ये हा कापलेला भोपळा टाकून घ्यायचा आहे, धुवून घ्यायचा भोपळा, मिक्स करायचा आहे आणि 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि 10 मिनटं आपल्याला याला मीडियम फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे. ज्यांना प्रोस्टेटचा त्रास असेल ना तर त्यांच्यासाठी सुद्धा हे भोपळ्याचं सूप अतिशय चांगलं आहे. आपले 10 मिनटं झालेली आहेत आणि भोपळा छान शिजला आहे. जास्त शिजवायचं नाही आहे, 10 मिनटं भरपूर होतं. आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि हा तेजपत्ता आहे ना तो काढून टाकायचा आहे आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि गाळणीने पूर्ण गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. पूर्ण गाळून घ्या, ते जिरं वगैरे नाहीतर मग तोंडामध्ये येतं.
आणि वाटल्यानंतर परत गाळणीने गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, आपलं सूप गाळून झालं आहे आणि पाहू शकता जिरं सगळं वरती राहिलं आहे, फक्त त्याचा फ्लेवर आहे ना जिऱ्याचा सूपामध्ये येतो. आणि परत हे सूप आहे ते पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे सूप खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही ठेवायचं, असं मीडियम पाहिजे आपल्याला. आणि याच्यामध्ये टाकायचे आहे व्हाईट मिरी पावडर घेतली आहे मी, अर्धा चमचा टाकायची आहे. त्याच्याऐवजी तुम्ही काळी मिरी पावडरसुद्धा वापरू शकता. चवीनुसार टाकायचं आहे मीठ, टेस्ट करून मीठ टाका. आणि याच्यामध्ये फक्त 1 चमचा साखर टाकायची आहे. पाव किलोसाठी 1 चमचा साखर टाकायची. खूप गोड होणार नाही पण सूपला एकदम टेस्ट येते. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सूप लहान मुलांसाठी, गर्भवती महिलांसाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी अत्यंत लाभदायक सूप आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी हे सूप बनवून प्या. आणि एक हलकीशी उकळी येऊन द्यायची आहे, जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. सूप आपलं तयार झालेलं आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि गरम गरम हे सूप बनवून प्यायचं आहे. हे सूप नक्की बनवून बघा, खूप छान लागतं चवीला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.